मरीगाव वार्ता न्यूज चॅनल ताजा घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मोकड जनावरांचा चौपदरी हायवेवर ठिणया नगरपंचायत प्रशासन बंदोबस्त करण्यास कोण वाडे आभावी ठर्दते अपयशी मारेगाव शहरातून जाणारा यवतमाळ वणी चौपदरी हायवे वर गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट मानून बसत असल्यामुळे अपघाताची दाट शक्यता निर्माण झाली आहे नवीन इमारत बनल्यानंतर नगरपंचायत प्रशासनाने कायमस्वरूपी कोंडवाडा निर्मिती न केल्याने जनावरांचा बंदोबस्त करण्यास नगरपंचायत प्रशासन अपयशी ठरत असल्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने कोंडवाडा निर्माण करण्याची आवश्यकता आहे चौपदरी हायवे सोबतच मोकाट जनावरे अनेक प्रभागात रात्रीला मोकळ्या जागेवर आश्रय घेत असल्याने लहान मुलांना जाता येता धोका निर्माण झाला असून नगरपंचायत समोर रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात जनावरांचा असतो इमारतीच्या तळमजल्याच्या पाण्यापासून बचावासाठी जनावरे थांबत असल्याने अक्षरशः त्या भागाला गोठ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे सकाळी सफाई कर्मचारी नित्यनियमाने त्या भागाची साफसफाई करण्यात त्यांचा वेळ जातो या मोकट जनावरांच्या भीषण समस्येकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन कोंडवाडा निर्मिती करून होणाऱ्या संभाव्य अपघात व नागरिकांची सुटका करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे